आगार अत्याधुनिक असे बनवणार, युरोपियन कंट्रीतले असे आगार बनवण्याचं आर्किटेक्टचं फार महत्त्व मोठं आहे.
प्रामुख्यानं MSRTCकडे आता 3340 एकर जागा ही राज्यभर बऱ्याच मोक्याच्या ठिकाणी आहे. त्या जागांवर काही ठिकाणी अतिक्रमण होत आहे, तर काही ठिकाणी ह्या ज्या पकडलेल्या बसेस असतात, फोर व्हीलर गाड्या असतात, त्या आणून डम्पिंग करण्याचं अनेक उदाहरणं आहेत. बऱ्याच ठिकाणचे अजून टायटलसुद्धा क्लिअर नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठे ना कुठे राज्यातील ह्या बसस्थानकाचा किंवा आगारांचा विकास होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की राज्यातील सगळ्या आगारांचं हे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आणि राज्य शासनाकडे तेवढा निधी उपलब्ध नसल्याकारणानं PPP तत्वावर किंवा BOT तत्वावर हे प्रकल्प करावे, जेणेकरून UDCPRच्या तरतुदीनुसार एक चांगला क्षेत्रफळाच्या जागा ह्या परिवहन सेवेला मिळतील आणि चांगल्या प्रकारचे आगार, चांगल्या प्रकारचे अतिशय अत्याधुनिक एअरपोर्टसारखे बस स्टेशनसुद्धा आमच्या प्रवाशांना उपलब्ध होतील, अशा प्रकारची ती योजना आहे. काही दिवसापूर्वी MCHI म्हणजे क्रेडाई आणि नेरडको ह्यांच्या डेव्हलपरच्या असोसिएशनशी मी चर्चा केली, त्यांना प्रेझेंटेशन केलं आणि त्याचबरोबर आज आमचे पूर्ण महाराष्ट्रातील आर्किटेक्ट असोसिएशनच्या माध्यमातून एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा प्रेझेंटेशन केलं. आर्किटेक्ट हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांनी चांगल्या प्रकारचं एक प्रेझेंटेशन केलेलं आहे. ते अद्ययावत कशी बस स्थानकं असतील याची माहितीसुद्धा त्यामध्ये दिलेली आहे आणि अशा पद्धतीनं ह्या निर्मितीचा प्रकल्प करण्याचा आमचा शासनाचा प्रयत्न आहे, परिवहन सेवेचा प्रयत्न आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासूनची जी प्रवाशांची मागणी होती की अत्याधुनिक आणि अद्ययावत असं बस स्थानक प्रत्येकाला मिळावं, प्रवाशांची सोय व्यवस्थित व्हावी, यासाठी ही योजना आम्ही अंमलात आणतोय आणि याचं प्रेझेंटेशन आज आम्ही आर्किटेक्ट असोसिएशनच्या ह्या बैठकीमध्ये किंवा त्यांच्या ह्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे.
सर, महत्वाची एक बातमी आहे ती म्हणजे एसटीची दरवाढ होण्याची आज सकाळीच बातमी आलेली आहे. यामध्ये
ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस मला ही माहिती कळली त्यावेळेस मी राज्याचे आमचे प्रधान सचिव संजय सेठी यांच्याशी चर्चा केली. काल मंत्रालयामध्ये संजय सेठी यांच्या माध्यमातून आमचे परिवहनचे प्रमुख आणि त्याचबरोबर ADG यांची प्राधिकरणाची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची STची जी भाडेवाढ झालेली नव्हती ती 14.97% भाडेवाढ त्यांनी काल मंजूर केलेली आहे. ती आजपासून अंमलात आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असं मला त्यांनी सांगितलं आणि त्याचबरोबर 1 फेब्रुवारीपासून ही टॅक्सी आणि रिक्षाची पण भाडेवाढ होणार आहे असंही त्यांनी मला सांगितलं. अद्यापपर्यंत त्याबाबतचं अधिकृतरित्या फाईल जी आहे ती माझ्यापर्यंत आलेली नाही, पण ते निश्चितपणे येईल असं वाटतंय. परंतु ही भाडेवाढ जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून जी प्रलंबित होते. खरं तर एसटीची भाडेवाढ दर वर्षाला करणं गरजेचं आहे, कारण प्रवाशांना सुखसोयी देत असताना तुम्ही डिझेलचा दर, त्याचबरोबर CNGचा दर हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, कर्मचाऱ्यांचे पगार वाढलेले आहेत. आजची जर एसटीची परिस्थिती तुम्ही महामंडळाची बघितली तर दर दिवशी सुमारे 3 कोटी रुपयाचा आर्थिक तोटा आम्हाला सहन करावा लागतो. म्हणजे महिन्याला जवळजवळ 90 कोटी रुपये हे परिवहन सेवा हे नुकसानीमध्ये आज चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भाडेवाढीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि त्यामुळे ही भाडेवाढ अटळ आहे. परंतु मी प्रधान सचिवांना हेही सांगितलं की ह्यावेळेस जरी तुम्ही अशा पद्धतीने एकत्रितरित्या 15% जवळजवळ भाडेवाढ केलेली असेल तरी ज्यावेळेस भाडेवाढ करत असताना वार्षिक गुणवत्तेवर आधारितच तुम्ही ती करावी, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशाला कात्री बसणार नाही.
सर, भाडेवाढीचा फटका
सर, पण यासोबतच एक मिनिट, यासोबतच रिक्षा आणि टॅक्सीची देखील भाडेवाढ होण्याची शक्यता आहे. ती भाडेवाढ कधीपासून लागू होईल आणि
नाही, ती सुद्धा 1 फेब्रुवारीपासून होणार असल्याचं मला प्रधान सचिवांनी सांगितलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. परंतु एसटीचा जो परिपत्रक आहे ते आजच निघेल आणि 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीला सुरुवात होईल अशी माहिती त्यांनी मला दिलेली आहे.
साधारण किती वाढ होईल आणि ही वाढ जी आहे ती फक्त MMR क्षेत्रामध्ये असेल?
ST आणि जी भाडेवाढ आहे ती 14.97% आहे. तर जी टॅक्सी आणि रिक्षाची होणार आहे ती 3 रुपये प्रति किलोमीटर होणार आहे.
सर, महिलांना
सर,
सर, पण
जी काही
याच्यामुळे
एकंदरीत
सवलत असेल या ज्येष्ठ नागरिकांना त्याच्यामुळे फटका बसला भाव.
नाही, जुन्या ज्या सवलती, जुन्या ज्या सगळ्या योजना आमच्या सरकारनं चालू केलेल्या आहेत त्यामध्ये कुठेही कटौती होणार नाही. सर्वसामान्य आमच्या लाडक्या बहिणींना जी 50% सूट दिलेली आहे ती तशीच कायम राहील, किंबहुना ती 50% सूट दिल्यामुळे एसटीच्या उत्पन्नामध्ये वाढही झालेली आहे, कारण प्रवासी संख्या वाढलेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना आम्ही जी सूट देतो 75 वरील सगळ्या ज्येष्ठांना, ते अनुदान स्वरूपात आम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन सेवेला मिळत असल्याकारणानं त्यामध्येही कुठेही कमी होणार नाही. त्यामुळे ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये कटौती एकही कुठल्याही प्रकरणामध्ये होणार नाही.
सर, मात्र प्रवाशांची अशी मागणी आहे की तुम्ही ST महामंडळाच्या ज्या काही बस सुविधा आहेत याच्यामध्ये सुधारणा करा आणि मग दरवाढ.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. सुधारणा पण कसे आहे की आमच्याकडे काही उत्पन्नाचा स्रोत असल्याशिवाय आम्ही त्या सुधारणा करू शकत नाही. आजही मी परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर जवळजवळ 2000 कोटीहून अधिक बोजा ह्या परिवहन सेवेचा आहे. म्हणजे 2000 कोटी रुपयाची देणी द्यायची आहेत. अनेक वेळा तर असं होतं की आमचे जे 87,000 बस ड्रायव्हर, कंडक्टर आणि आमचे मेकॅनिक जे बिचारे गरीब कर्मचारी आहेत त्यांना पगाराला पैसे द्यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नसतात, शासनाकडे आम्हाला हात पसरावा लागतो आणि कधी त्यांना वेळेवर पगार होत नाही, बोनस तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं परिवहन सेवा चालवत असताना काहीतरी जबाबदारी प्रवाशांनी सुद्धा थोड्याफार प्रमाणात घ्यायला पाहिजे. ही नक्कीच प्रवाशांना ह्या सुविधा देणं आवश्यक आणि त्या माध्यमातून ह्या खात्याचा मंत्री म्हणून मी प्रयत्न करतोय. आजपर्यंत ज्या भाडेतत्वावर भाड्या घेण्याचा प्रस्ताव होता तो मी बंद केला आणि पुढे परिवहनच्या सेवेमध्ये कशा दर वर्षाला 5,000 गाड्या येतील, म्हणजे पुढल्या 5 वर्षामध्ये 25,000 ते 30,000 गाड्या जर आल्या तर डोंगर दऱ्यामध्ये सुद्धा मी माझी बस पोहोचू शकेल. त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या दाराशी मी माझी बस देऊ शकेल अशी माझी संकल्पना आहे आणि ती मी प्रत्यक्षात लवकरच अंमलात आणेल.
तर चार्जिंगच्या जर बसेस जर आल्या तर दर कुठे तर कमी होऊ शकतात आणि चार्जिंग स्टेशन फार कमी आहे.
नाही, दर वगैरे कमी होणार नाही. याचं कारण असं आहे की राज्यामध्ये अजूनपर्यंत तेवढी अद्ययावत चार्जिंग स्टेशन्स निर्माण झालेले नाही आहेत. ज्या बॅटऱ्या लागतात ते बॅटरी फक्त चायनाकडनं येतात आणि त्या बॅटऱ्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. वर्षभरापूर्वी 5,000 गाड्यांची आपण ऑर्डर दिली होती याच्या इलेक्ट्रिकच्या, त्यामध्ये फक्त 2 वर्षामध्ये 5,000 गाड्या देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण 450च गाड्यात आल्या आणि त्याचं जे प्रॉडक्शन आहे ते प्रॉडक्शन ह्या देशामध्ये कुठेही जास्त मोठ्या प्रमाणात होत नसल्याकारणाने त्याची चणचण आपल्याला भासते. परंतु निश्चितपणे पुढल्या काही वर्षामध्ये जी सुधारणा करायची ती सुधारणा आमच्या ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात येईल.
सर.
सर, दर 3 महिन्यांनी भाडेवाढीच्या संदर्भातली जी बैठक आहे ती मंत्रालयात होणं, त्याचा आढावा घेणं की काय नेमकी परिस्थिती आहे रिक्षा, टॅक्सी किंवा ST त्या संदर्भातली बैठक होणं अपेक्षित असतं. पण आताची जी बैठक आहे ती तब्बल 30 महिन्यानंतर झाली, तर ही जी बैठक रेग्युलराईज व्हावी अधिकाऱ्यांवर,
म्हणूनच माझं म्हणणं आहे की हे पण चुकीचं आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आजपर्यंत माझं तेच म्हणणं होतं की एकदम 3 वर्षाची आमच्या प्राधिकरणानं जी भाडेवाढ केली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागते. जर वर्षाच्या वर्षा ज्या पद्धतीनं तुमचा मेंटेनन्स वाढतो, तुमचा CNGचा दर वाढतो, तुमचा डिझेलचा दर वाढतो, तुमचा कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, थोड्या थोड्या स्वरूपात जरी काही गोष्टी तुम्ही केल्या तरी सर्वसामान्य प्रवासी ते जास्त त्या विषयावर ओरड करत नाही, बोलत नाही. परंतु एकत्रितपणे जर 15% भाडेवाढ केली तर कुठेतरी त्यांच्याही खिशाला कात्री बसते. आता ठीक आहे, पण ह्या पुढे मात्र माझ्या कार्यकाळामध्ये तसं काही होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी अशा सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
अशा अधिकाऱ्यांवर तुम्ही काही कारवाई करणार किंवा काय जे मीटिंग घेणार नाही?
नाही, आता बघा, कारवाई करायला गेलो तर खूप काही आहे, परंतु जे झालं त्या विषयावर मी काही बोलणार नाही. पण माझ्या कार्यकाळामध्ये मात्र अशा चुका घडता कामा नये याची मी अशा प्रकारचं सूचना संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
तर सोयाबीनसाठी मोठी रांग लागलेली आहे धाराशिवमध्ये आणि त्यांना पाहायला गेलं तर त्यांचं
सर, काल रात्री
बारदान मिळत नाही त्यामुळे.
मिळत नाही आहे आणि खरेदी केंद्रावरती रांग लागलेली आहे रात्रभर.
बारदान मिळत नाही म्हणून शेतकऱ्यांनी रात्रभर.
मी आता उद्याच सकाळी पोचतोय धाराशिवला आणि धाराशिवच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण मी करेल हा प्रश्नसुद्धा अजूनपर्यंत माझ्या कानावर आलेला नाही. पण उद्या मी पत्रकार परिषदसुद्धा धाराशिवला घेतोय ही सगळी माहिती घेऊन आणि निश्चितपणे यावर चांगला काय तो तोडगा काढू आणि त्याचबरोबर कृषी मंत्र्यांशी या विषयावर चर्चा करून भविष्यामध्ये अजून काय आपल्याला चांगल्या प्रकारचं योजना ह्या धाराशिवसाठी आखता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
सर, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदा संदर्भात आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे.
सर, बाळासाहेब ठाकरे यांचा
रायगडला 2 पालकमंत्री बहाल होण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी चर्चा आहे.
नाही, हा निर्णय सर्वस्वी देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि आमच्या या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वर आम्ही सोडलेल्या, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की राज्याला लवकरच नवीन तिसरा उपमुख्यमंत्री मिळेल.
एकनाथ शिंदे यांच्या
मला याची काही कल्पना नाही.
सर, बाळासाहेब ठाकरे यांना शताब्दी महोत्सव आहे आणि त्या शताब्दी महोत्सवाला भारतरत्न
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट. भारतरत्न
भारतरत्न द्या.
द्यावा अशी मागणी केलेली आहे.
पुरस्कार द्या अशी आता मागणी विरोधक करतायत, ठाकरे गट करतायत, ठाकरे गटाच्या
आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी ही मागणी फार दिवसापासून केलेली आहे आणि त्या माध्यमातून ते पाठपुरावा करतील, कारण आम्ही सगळे शिवसैनिक आहेत. ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर आम्ही निवडून येतो, त्यांनी केलेल्या कामावर निवडून येतो, ह्या देशाचा हिंदू हृदय सम्राट म्हणून यांची कीर्ती आहे, त्या बाळासाहेबांना भारतरत्न द्यावं ही मागणी आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आणि मोठी आहे. त्यामुळे यामध्ये राजकारण न आणता राज्यातील सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्रितपणे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावं ही जर मागणी कोणी करत असेल तर त्या मागणीला आमचा पाठिंबा राहील.
एक महत्त्वाचं, काल उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे, एकतर त्यांनी अमित शहा यांना आता अब्दाली म्हटलेलं आहे, आधी अफजल खान म्हणायचे, आता अब्दाली म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट, मला सूड घ्यायचा आहे असं देखील म्हटलं. तर ही सुडाची भावना कसं वाटतं काय याच्यावर?
महाराष्ट्रात.
नाही, सूड घेण्याचा त्यांनी प्रयत्न विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात केला. त्यांनी आमच्या नेत्यांवर तसेच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर प्रत्येक भाषणामध्ये खूप आरोपही केले, पण त्यांनी सूड घेण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने मात्र त्यांच्यावरच सूड उगवला.
ओके, धन्यवाद, thank you. सगळे बाजूला, सगळे बाजूला, मध्ये यायचं नाही आधी सांगतो.
ए व्हिज्युअल घे, व्हिज्युअल घे, व्हिज्युअल घे.
Thank you.
उद्या मी साधारणतः 1 ते 1:30च्या दरम्यान पोहोचतोय तिकडे. आधी तुळजापूरला जाऊ, नंतर मग धाराशिव.